उंब्रज तालुका कराड येथील सौ मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात BA, BCom, BScसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली. येथे प्रथमच मुलामुलींचे सहशिक्षण सुरू होत असून उंब्रजच्या महात्मा गांधी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातून 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात पुढील शिक्षणासाठी प्रवेश घ्यावेत असे आवाहन महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विज्ञान विभागाच्या प्राध्यापिका अत्तार मॅडम यांनी केले आहे. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय कांबळे, विद्यालयाचे प्राचार्य वाल्मिक कदम, उपप्राचार्य गुरव मॅडम उपस्थित होत्या. रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून दर्जेदार शिक्षण प्रणाली उपलब्ध करण्यात आली असून या परिसरातील ग्रामीण भागातील मुलांची सोय झाली आहे. मुलामुलींनी आपले प्रवेश येथे निश्चित करावेत असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
महात्मा गांधी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातून इयत्ता 12वी पासआउट झालेल्या कला, वाणिज्य, विज्ञान व MCVC शाखेतील विद्यार्थ्यांचे प्रथमतः मनापासून अभिनंदन. या इयत्ता 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना महात्मा गांधी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या सर्व शिक्षकांकडून एक नम्र विनंती. कराड तालुक्यातील उंब्रज पंचक्रोशीतील कर्मवीर अण्णांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या रयत संकुलात रयत शिक्षण संस्थेच्या ध्येय धोरणानुसार ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची उच्च शिक्षणाची सोय लक्षात घेता उंब्रज रयत संकुलाचे मार्गदर्शक, मॅनेजिंग काउन्सिल सदस्य श्री रवींद्र भाऊ पवार, ॲडव्होकेट श्री रवींद्र भाऊ पवार, तसेच जनरल बॉडी सदस्य दिवंगत दत्ता आबा, सर्व मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आणि महाविद्यालयाचे प्राचार्य प्रिन्सिपल डॉक्टर संजय कांबळे सर यांच्या अथक प्रयत्नाने शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून सौ मंगलताई रामचंद्र जगताप महाविद्यालयात मुलामुलींच्या उच्च शिक्षणाची BA, BCom, BSc व BCA या उच्च शिक्षणाची सोय झालेली आहे. सौ मंगलताई रामचंद्र जगताप या महाविद्यालयाच्या प्रयोगशाळा उभारणीत महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य श्री कदम VM sir यांचा मोलाचा वाटा आहे. या सर्व मार्गदर्शकांच्या मदतीने तसेच त्यांच्या मार्गदर्शनानुसार सौ मंगलताई रामचंद्र जगताप या विद्यालयात महात्मा गांधी विद्यालयातून 12वी परीक्षा पास झालेल्या आसपासच्या भागातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणासाठी प्रवेश घ्यावा अशी मी त्यांना विद्यालयाच्या वतीनं नम्र विनंती करत आहे. धन्यवाद.